राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आमच्याच गावचा एक एरिया आहे निळचोंडी, त्या ठिकाणी चालू आहे. जे आमच्या आडे मामांच्या बैलांचा यावर दाखवला होता मागच्या वेळेला, आज आपण त्यांनी भेट द्या चालू आहे. पाहू आता ते बैल कसं झालं ते. बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का पुन्हा एकदा बैलांचा व्हिडिओ दाखवा. तर चला आता आपण चालू आहे गावातून आता आपली बाहेर जायचे. तर ह्या रस्त्यानं आपण आता चालू आहे इकडं. आता आपण गावापासून बराचसा लांब निघून आलो आहे. तर आता रस्त्यानं जात असताना आता बऱ्याचशा आवण्या चालू होत्या आणि बऱ्याचशा बाकी आहेत आवण्या. आणि आमचं लय जुनं जोडीदार आहे भावराव मुठे, तर त्याला आम्ही गब्बरसुद्धा म्हणायचो होतो, कारण तो गब्बर सिंगचा पात्र करायचा मस्त. तर त्याची पण आवणी चालू आहे. राम राम.
राम राम.
काय संपली का नाही आवणी आहे?
नाही ना, आहे अजून.
तर आम्ही एक कलाकार भावराव, आम्ही काम करेल नाटकात आणि आज लय दिवसांना भेटत आहे का नाही?
हा, लय दिवसानं गाठ झाली आपली. कुठं चाललाय तू?
मी चालू आहे निळचोंडीला.
हा ना.
आलो चक्कर मारून.
कशासाठी?
त्या आऊ सांगाय चालू ना.
हा हा हा.
मग चालू येऊ का मग?
हा हा, चालेल.
चालू जुनी म्हणता.
हा, चालेल.
तर आता ह्या रस्त्यानं चालू आहे मित्रांनो आणि काही काही ठिकाणी रस्त्यानं असे पाणी साचेले, कारण वरच्या साईडनं वावरांचा निचरा आहे ना, तो ह्या असा रस्त्यामध्ये येतो आहे. खडक आहे, त्याच्यामुळं पाणी मुरत नाही आणि काही ठिकाणी दलदलीही आहे. त्या रस्त्यानं जात असताना काही गायकांच्या सुद्धा भेटी होत्या. ती मित्र आहे तो भाग आडे म्हणून, हा आमचा मित्रच आहे विलास आडे. तो जो मित्र आहे त्याचा भाऊ, मोठा भाऊ, तर तो आता म्हशी चारतोय रस्त्याला. आता जाऊ त्याला भेटायला. राम राम.
राम राम.
काय चालाय मग?
काय नाही, म्हैशी सोडायच्या, वळायच्या आपला.
आवणी बिवणी उरकले का नाही?
नाही, आवणी आहे ना भाऊ अजून दोन चार वावराला.
तर मित्रांनो, आता जुनी परंपरा आपली गोंगडी बिंगडी खांदेव. दोनच ही मोठी म्हैस आहे, कसं आहे ना?
हा, एकच आहे.
आणि त्या पारडू आहे का?
पारडी आहे. हो.
पूर्ण जातो नाही ना मावरी?
हा, पूर्ण जातो आणि गॅरंटी त्यांना.
वापायची आहे का मग?
वापायची.
मग किंमत बिंमत काय?
किंमत आता मला नाही भाऊ सांगता येणार.
<laughs> हा, तो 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 शिवार पाहतो ना.
पाहत आहे ना. हा.
इलास. तर चला मित्रांनो, ही म्हैस आहे त्यांच्याकडे मावरी जातो. किती हिताची आहे ही?
ते आता पहिलाच येते, आता दुसऱ्या.
म्हणजे ह्या दुसऱ्या इथं आता गाभण आहे का?
हा.
किती दिवस आहे अजून जाणार?
आता 28 तारखेला लागेल झालं म्हणजे आता 28ला 10 महिने होते.
म्हणजे ह्या 28ला शक्यतो म्हणजे किती किती दिवस राहतील अजून?
10 महिने होते. तिथून 10 दिवस घेतात, काही 2-3 दिवस घेतात. आता आपल्या म्हशीला 4-3 महिने शिकत केला तर 2-3 दिवस आणि वाढ घेणार.
तर मित्रांनो, हाय मावरी म्हैस आहे विकायसाठी. तो म्हणजे तो मित्र म्हणत होता घ्यायची असेल कोणाला तर ह्या अशा.
10-12 दिवसात जमेल बा.
हा, 7-8-10 दिवसात जणाल नाही का? तर गाव शेलविरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, विलास शंकर आडे यांची ही मावरी जातवान मावरी म्हैस विकण्यासाठी आहे.
त्यांच्या म्हणण्यानुसार का पहिल्या इताला तिनं 10 ते 11 लिटर दूध दिलं आहे अशी खात्री ते देतात. म्हणजे मी नाही पाजाय आलो, पण मालकांच्या सांगण्यावरून. आणि आता 10 ते 12 दिवस जाण्याला आहे, गाभणमधली आहे. तर मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क करू शकतात. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा मोबाईल नंबर देतो आहे. चला, त्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे ना, तिकडे जाऊन आपण नक्कीच त्यांच्याशी संपर्क करू शकतात आणि अधिक माहिती जाणू शकतात. तर मित्रांनो, आता आपण रस्त्यानं जात असताना आजूबाजूचं वातावरण पहा, किती सुंदर आणि किती नयनरम्य वातावरण आहे. भरपूर जंगल आहे इकडं पण. हे पहा, अजून आपल्याला 1 किलोमीटर पायी चालत जायचे. आणि बरेचसे आमच्या मित्रांनी काही व्हिडिओला कमेंट केली होती का तुमच्याकडं पावसाळी पिका कोणती घेतली जातात. तर आमच्याकडं पावसाळी पिका हे पहा, भुईमुग आहे. भुईमुगामध्ये वाल, चवळी, उडीद असं टाकीत येते. आणि खालच्या साईडला एक धवळ दिसतोय पहा. धवळ म्हणजे तो भाताचा प्रकार आहे, लाल राहतोय. आणि खाली म्हणजे भाताची वावर आहेत, भात, धवळ, वरई, भुईमुग, चवळी, उडीद, कुळीद, वाल, म्हणजे अशी बरीचशी पिका आमच्याकडं ह्या पावसाळी घेतली जातात ती. आणि बाकीचं जे पडीक क्षेत्र राहते ना, माळरान, त्या ठिकाणी मग बैल. आता बैल आवताला प्रत्येक शेतकऱ्याला लागतोयच बैल. दुग्ध व्यवसायासाठी म्हैस, कुणी गाय पाळत आहे त्यांच्यासाठी चाऱ्यासाठी ठेवला जातोय तो. आणि पहिले ना मित्रांनो, नाचणी हे पीक मोठ्या प्रमाणात घ्यायची, पण आता नाचणी कोणी करीतच नाही शकत. आता पुढे ना एक अरुंद अशी पाऊलवाट लागले. आता त्या पाऊलवाटानं आपल्याला जायचे. दोन्ही साईडनं झाड आहेत आणि मधून ही पाऊलवाट आहे पहा. आणि अशा या गमतीशीर आमच्या वाटा, जनावरांचं रस्तं, माणसांचं रस्तं, छोट्या छोट्या पाऊलवाटा काही ठिकाणी भरपूर मोठाले आहेत. चला, आता आपण जवळजवळ बराचसा लांब आलो आहे. आता आपली आता जवळजवळ तिथपर्यंत पोचायला 10 ते 15 मिनटं लागणारच आहे ते. आणि रस्त्यानं जात असताना काही पिण्याच्या पाण्याचे झरे, म्हणजे त्याला आमच्या गावरान भागात डवरा म्हणतात. आता ह्या ज्या रानातल्या वस्त्यात त्यांची प्यायच्या पाण्याची सुविधा इथंच होते. हे पहा, आता हे पूर्ण दीपावलीपर्यंत पाणी आटत नाही. हा एक डावर आहे पहा, खड्डा करेल. आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला भरपूरच अशी अडचण, हळूहळू रस्त्याच्या साईडनं गवत पण वाढत आहे. पण मग आता ही पाऊलवाट असल्यामुळं मग जास्त गवत वाढलं का मग कापून टाकीत आहेत जाणारे येणारे. आणि मित्रांनो, इकडं या रानाला भरपूर झाडं झुडपं आहेत आणि काटेरी झुडपुडं पण भरपूर आहेत ती. त्याच्यामुळं इकडं रानभाज्या पण भेटत आहेत भरपूर. चायची भाजी, चिचुरडा, अनेक रानभाज्या राहतात इकडं. बरं, पाहू आपल्याला एखादी रानभाजी भेटत आहे का नाही आता.
आणि समोर एक वनस्पती पहा, किती मस्त फुलं लागल्यात आणि मस्त अशी वाऱ्यांना डुलतात पहा त्या फुला मस्त. तिला त्या वनस्पतीला भारंगी म्हणतात मला वाटतं आहे. आणि या जाळीवर हा एक येल चढला आहे पहा. तो येल मला वाटतं आहे कडकिंद्यासारखा असा वाटत येतो, पण कायच आहे नेमका मलाही सांगता येणार नाही. पण पहा पूर्ण ह्या जाळीला असा गुपून गेला आहे. चला आता भाजीपाल्याच्या शोधात येत आपण, म्हणजे रानभाज्यांच्या. आणि काही आग्या मोळाच्या माश्या या फुलांना मकरंद गोळा करण्यासाठी येतात पहा. मस्त फुलं लागल्या त्या पहा, किती मस्त फुलं आहेत त्या. आणि मस्त असा निसर्गरम्य वातावरण पहा. आणि त्या साईडला जे गाव आहे ना, ते आहे टिटवी गाव. आणि आता काय झालं मित्रांनो, थोडीशी पावसानं विश्रांती घेतली, त्याच्यामुळं ते समोर वावर दिसतात पहा भाताची, त्याच्यातला पाणी पूर्ण आटून गेलं आहे. आणि ते जे भाताची रोपं दिसतात ना, त्या लावायसाठी वावरामध्ये पूर्ण पाणी पाहिजे चिखलासाठी. आणि त्याच्यामुळं मग आता ह्या माळकण क्षेत्राची भात लागवड खोळंबली. शेवटी निसर्ग राजे आणि निसर्ग राजा हा लहरी आहे, तो कोणाचा ऐकत नाही. त्याला जेव्हा पडायचं तेव्हा तो पडल, जेव्हा नाही पडायचा तेव्हा तो नाही पडणार. आणि असा राहत आहे मित्रांनो, कधी कधी पाऊस आपल्याला नको होतोय पण त्या टायमाला भरपूर पडतोय, आणि ज्या टायमाला पाहिजे त्या टायमाला कदाचित पडत पण नाही. असो निसर्गराज येतो, <laughs> त्याचा कुणी मालक नाही. तर मित्रांनो, आपण ज्या रानभाज्यांच्या शोधात होतो त्याच्यातली एक अतिशय आयुर्वेदिक अशी रानभाजी आपल्याला दिसली समोर पहा. मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये दाखवले, अतिशय आयुर्वेदिक अशी ती रानभाजी राहते. आता ती कोणती आहे प्रत्यक्ष आपण त्या झुरपुडांमध्ये तिथं आपण प्रत्यक्ष तिथं जाऊ आणि कोणती रानभाजी आहे ना ती ती मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि बरेच वेळेस मी दाखवले. तर मित्रांनो, आता आपण पार तिच्या जवळ चालू आहे पहा. तर ही रानभाजी आहे चिचुरडा. ह्या फक्त पावसाच्या वेळेसच येतात ती, काही भागात त्याली रानवांगी म्हणली जातात ती. खाण्यासाठी थोडी कडवट राहते ती, पण अतिशय आयुर्वेदिक. चला आता आपल्याला खुडायच्यात ना, तर आता आपण हे पिशवी आणली प्लास्टिकची. हे बघा, याला अशी फुला बिला राहतात, सेम वांग्यांच्या झाडांसारखे राहतात. बरेच वेळेस दाखवल्यात मित्रांनो. हे बघा, या चिचुरडा, आणि पिकल्यानंतर त्या लाल होत्यात आणि तशी थोडा हिरवा कलर राहतो त्यांचा. तर आता आपली एक भाजी सर्वसाधारण होईलच, बरीचशी होती पण काही वाट सरून त्या खुडून नेला असतील बहुतेक. चला आता आपला खुडायचा काम चालू आहे.
आणि मित्रांनो, ह्या पहा, ह्या अशी पिकून त्या लाल होत्या ती. आणि ही रानची देणगी आहे मित्रांनो, निसर्गाची फुकटची देणगी, हिचा आपण स्वीकार केला पाहिजे. आणि ह्या झाडांनी कोणी पाणी घालायला येत नाही, काय नाही, आणि कोणी खतसुद्धा मारा येत नाही. ह्या केवळ निसर्गाच्या सानिध्यात वाढेल राहतात ती. अतिशय आयुर्वेदिक, याचा सांभाळ सगळा निसर्ग करताय. आणि याच्यावर कुठलाही रोग, कुठली रोगराई याच्यावर जात नाही, कारण हेच बऱ्याच रोगांचा औषध आहे स्वतः, त्याच्यामुळे याच्यावर कुठला रोग जात नाही. याचा सांभाळ पूर्ण निसर्ग करताय. अतिशय आयुर्वेदिक मित्रांनो. तर चला, एवढी भेटल्यात, अजूनही काही भेटणार आहेत आपल्याला, ते आपण खुडून घेऊ आणि मस्त कांदा घालून बनवू आपण. आणि ज्या वस्तीजवळ आपली याचा होता ना आडे मामांची बैला पाहायला, त्या वस्तीजवळ आपण आलोय. ते पहा, त्या बैला तिकडे बांधलेले दिसतात. आता या वस्तीजवळ आलोय आपण. इकडं ह्या ताडपत्री खाली वैरण झाकून ठेवली पेंडा, आणि तिकडे खाली पहा मित्रांनो, ते तिटवी धरण आहे, त्याचा थिरवा इथपर्यंत आला आहे. आणि इथे एक छोटीशी मस्त पडई केली आणि ह्या पडईमध्ये या शेळ्या बांधल्या तिथे पहा मस्तपैकी. आणि इकडं थोडा बागायतरी असल्यामुळं मग मका वगैरे अशी करतात ना, मग त्या मकाली कणसं आली हो, ते आता इथं घातल्यात वाळा म्हणजे हे पहा. आणि आता ह्या वस्तीजवळ पोचलो आहे. आजचा आपला जो टॉपिक आहे, बैल, मामाचे बैल पहा. आपण जो व्यवहार केला होता, तो व्यवहारसुद्धा एकदम खास व्हिडिओ गेला आहे तो, आणि आपण सगळ्यांनी त्याला रिस्पॉन्स दिला. तर आता ते बैल पहा आपण, ते त्या टायमाला आपला व्यवहार झाला त्या टायमाला कशी होती, आणि आता हिने थोडासा कलर बदलला, इथं बांधले ते पहा गव्हाणीला. आणि ते पूर्ण त्याने म्हणजे आवणीचं काम तर केलायच, पण आता मामा बसले तरी आपण प्रत्यक्ष मामांक जाणार आहेत आता. आणि ह्या त्यांच्या गावठी कोंबड्या, दारात झाडे मस्त सावलीला. आता चालू आहे आपण मामांक इकडं. मामा राम राम.
राम राम.
काय चालय मग?
आता काय चालायला, आता या जनावरांचं आवणी झाली.
आवणी झाली का?
हा, आवणी झाली. आई आता जरा निवांतच.
ते मानाला काय केलं?
मानाला जरा मान ते दुखत होती आणि डॉक्टरने ते जरा पट्टा लावायला सांगितला होता.
थोडा मणक्याचा त्रास आहे.
हा, तुम्हाला काय म्हणत थोडा ते, तर मग तो काय एवढा काय त्रास होत नाही, पण असू द्या म्हणा, पट्टा लावून राहू दे म्हणा.
हां, वैरण त्याच्या मग कापून ठेवले पाहिजे.
वैरण लागत आहे मग आता या मी जात नाही, त्या पायी जरा मास सुजला होता त्या शेवटच्या दिवशी आवता आवता मागं त्या काही समजलं नाही, पाय मुरगाळला काय झालं. पायी सुद्धा होता, मग ते काय बांधेलच राहतात, मग टाकायचे आणून वैरण.
आणि मग मामा, एवढी वैरण आणले, आता ह्या किती पेंड्या आहेत ती?
या जवळजवळ चार पाच सहा पेंट्या असतील.
हां.
आणि ते इळतून असे दोन तीन खेप आणावं लागत आहे अशा. ते जागेवर राहतात ना.
बैला म्हणजे जागेवर राहतात ना?
हा, मग ते पायी दुखत आहे, मग ते चराय सोडित नाही.
आणि मग एवढी वजे आणाय आता तुमची मान दुखत आहे मग.
मान दुखत आहे, पण आज जवळच आहे ना इथं वैरण जवळच आहे, त्याच्यामुळं मग काही नाही, थोडी थोडी अन्न टाकायची इथं.
बैलामुळं तर कुठं जाता येत नसेल.
बैलामुळं जाता नाही कुठं.
तर पहा मित्रांनो, केवढी हौस आणि केवढी मेहनत. बैलांनी शिंगा कापून गेला होता जरा ना?
नाही, ते फोडायची आहेत.
फोडायच्यात ना?
हा, आता मला एक 8-5 पाणी जरा कमी पडलं ना, 8-15 दिवसांना ते कारागीर आणून फोडून घ्यायचे शिंगा जरा.
आणि हम्म, हम्म, हम्म. आता बैलांचे वैरण इडं पडले तरी वैरण खाते नाही बैल हे. आणि आता ही जी वैरण आणले तुम्ही समजा, ही किती दिवस पुरेल म्हणता?
अहो, हे दिवस ते दिवसालाच लागत आहे, ते काय जेव्हा खाते तेव्हा टाकायची.
हा, टाकीतच राहायची बा.
हा, टाकीत राहायची खाली खातात काय तसे तुडी टाकाय किती.
हम्म, हम्म. देऊन शिवून काढतात ना रोज दिसा.
हा, दिवायला लागत आहे.
पण सध्या काय आता पावसाळाच आहे नाही का?
अजून पावसाळ्याच आहे म्हणा.
आणि ह्या बैलांसाठी खाद्य काय काय आहे आणि मेहनत कशी आहे ते पण मी आपल्याला दाखवेल. प्रथम आता आपण बैलांका एक चक्कर पुन्हा एकदा मारतोय. पाठीमागून बैला दाखवली होती आपल्याला, पण पुढून नाही. पण ह्या बैला पहा, आता बैलाला एकदम चमक आली एकदम. पहा पहा, एकदम अशी म्हणजे आता कसं आहे, ह्या टायमाला कामानं संपले नंतर बैलाला काही काम नाही राहत, मग ते पूर्ण बिटारून जातात मित्रांनो. पहा, पूर्ण चमक आली मस्त.
राजा.
हे राजा, राजा, त्याचं नाव राजा आहे ना?
हा.
तर हे पहा, हे बैल आहेत मित्रांनो. आपण व्यवहार केला होता मागच्या टायमाला आणि आता ते बैलांनी पूर्ण कलर बदलून टाकला आहे, पूर्ण कलर बदलून टाकला आहे. पहा, आवताला मस्त चालली होती ना?
हा, अवताला पाहायलाच लागत नाही. अवताला लहान लहान आहेत आता तसं आहेत म्हणा, पण कामाला लय बनाट.
हां. हो, आवनीचं आखा काम केलं ना?
हा, आवडीचं आका चिखल केलं तिने.
तर मित्रांनो, आवनीचं पूर्ण काम केलं त्या बैलांनी. खाद्य कराय का खाया सुरुवात?
हा, खात आहे का केले सुरुवात खायला.
तर मित्रांनो, आता आपण काय काय मामा खाद्य घालतात ना ते पण मी आपल्याला दाखवतो. पहा, ते खाद्य घरामध्ये आहे. आपण आता घरात जाऊ. आता आपण घरामध्ये आलोय. बैल इकडं आतमध्ये काय बांधतात, शेळी का काय?
इकडे शेळ्या राहते, तिकडे पडेल राहते, बैला राहायच्या.
इकडे शेळ्या ना? तिकडं कांदा आहेत काय?
इकडे कांदे आहेत.
तर हे पहा मित्रांनो, ह्या खाद्याच्या सगळ्या गोण्या. आता काय काय खाद्य आहे ना ते मी दाखवतो मित्रांनो. हे पहा, हे पहा, ही शेंगदाणा पेंड आहे. पहा, शेंगदाणा पेंड.
आणि हे गव्हाचं पीठ आहे बा, हे गव्हाचं पीठ.
मकाचा भरडा आणि उडदाचा भरडा मिक्स.
हा. मकाचा आणि उडदाचा भरडा मिक्स. म्हणजे मका, उडीद, गव्हाचा पीठ, ढेप आणि कोंडा राहतो का ह्याच?
हा, थोडा कोंडा टाकता येतो.
आणि थोडा कोंडा, हा कोंडाही थोडासा भाताचा.
बाहेरच नाही कोंडा तो.
बाहेरच आहे ना?
हा.
आणि एवढा खाद्य मग एकत्र कालून
हा, एकत्र ते ते बिजा टाकून एकत्र मग काढून मग दाखवायचं संध्याकाळी.
पण मग खाद्य मित्रांनो पहा, चार पाच प्रकारचा खाद्य आणि मेहनत भरपूरच. आता बैलासुद्धा एकदम व्यवस्थित तयार झाल्यात आणि अजूनही यापुढं चांगले तयार होतील. आणि मामाने त्या बैलांसाठी नांगर आणला आहे, लोखंडी नांगर आहे पहा. लोखंडीच नांगरांची चिखल केलं का आमचा?
हा, यांनी चिखल केला.
हे हलका राहत आहे ना?
आहे जडच म्हणा, पण मग ते व्यवस्थित चालत आहे.
हा, बैला इकडेच राहतात?
नाही, बैल तिकडे राहतात त्या.
मग इकडं काय राहतं डबल?
तिकडे काय नाही रे, तिकडे मोकळी.
मोकळीच आहे ना. आणि तिकडे कोण झोपत आहे?
तिकडे आम्ही झोपतो.
हां हां इकडे झोपत आहे.
बैलापाशी सकाळचे फक्त इथं शेळ्या बांधतात.
हा हा बैलापाशी झोपत आहे ना? हा, सकाळी. शेळ्या बांधतात, हा हा हा.
आणि इकडे एक लोखंड आहे, पण तो जरा मोठं आहे.
तोही तुमचाच आहे ना?
हा.
आणि ते झाडी आहे ना?
हा, झाडी आहे. इकडे जुई आहे.
पण मग त्रास नाही केला, एकदम व्यवस्थित चालेल ना?
हा, व्यवस्थित चालेल.
आता काय मारत बिरत काय नाही ना?
मार आहे नाही काय अजून?
नाही, मार आहे नाही आता.
मार आहे नाही अजून काय सध्या तसे.
तर जागासुद्धा एकदम स्वच्छ आहे मित्रांनो पहा, एकदम स्वच्छ जागा आणि मेहनत पण भरपूर. मग आता काम आहे, मग सगळीच उरकलं ना?
हा, कामा सर्वच उरकल्यात.
मग बैलांचं काय काम आता?
बैला जसं ते आता काही काम नाही त्यांना, काय आहे थोडासा फुळावळा बिळावळा काय पेरायला.
हा, माळखांड.
माळकाट.
समजा अचानक गिरायक आला मग?
गिराईक आलं तर जर जमले योग्य शरीर तर देऊ, नाही तर आहे तर तसं काय ते नाही.
म्हणजे मित्रांनो, त्या टायमाला आपण ज्या टायमाला आपण व्यवहार केला त्या टायमाला लोकांनी आपली थोडी नाव ठेवली, महाग झाली.
महाग झाली.
पण आपली काही महाग नाही झाली, कारण आपला एवढं काम केलं आहे.
कामही भरपूर झाला.
हां, आणि सगळा कामही झाला आणि बैला पण तयार झाली ती.
बैला व्यवस्थित झालेत आणि अजूनही ते होणार आहेत.
आणि एवढं खाद्य खाली बैला चांगलीच होणार आहेत ना?
अजून होणार आहे ते. आता काय त्यांना इशच एवढं काम राहिलं नाही त्यांचं, आवडीचं काम झालंय.
तर मित्रांनो, आज निळचुंडी हा आमच्या गावचा एरिया, इकडं आलो. या मामांची पण बैला म्हणजे दाखवायचीच होती आपली. मामांची पण भेट झाली, भरपूर दिवस झाला भेट नव्हती झाली आपली. तर हा एक छोटा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका, हाईप करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.